मागच्या वर्षी काम करत असताना आम्ही या विहिरीचं बूड बघितलेलं होतं आणि गवत उगवलेलं, म्हणजे पाणीच नव्हतं. आणि या वर्षी म्हणजे आता जुलै या भागामध्ये परतीचा मान्सून येतो, सुरुवातीचा मान्सून नसतो. पण मे महिन्यामध्ये 2-3 पावसं पडले आणि जलतारानं चमत्कार केला. आज बघा विहीर ही किती मोठ्या पातळीनं भरलेली आहे आणि त्यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट, वरतून विहिरीचे झरे हे सुरू झालेले आहेत. म्हणजे आलेल्या जलताराच्या शोषखड्ड्यातून जे पाणी जमिनीत मुरलं तेच जमिनीत मुरलेलं पाणी या विहिरीमध्ये येण्याचं प्रमाण सुरू झालेलं आहे आणि काळं जांभूळ पाणी तुम्ही पाहतायत. जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्रो. आज आम्ही आहोत मागच्या वर्षी Asian Paint, Art of Living, Jaltara save ground water आणि श्रमजीवी या संस्थेच्या माध्यमातून या वाघोशी गावामध्ये, तालुका खंडाळा, जिल्हा साताऱ्यामध्ये आम्ही जलताराचं काम केलं. 1350 जलताराचे शोषखड्डे या पंचकृषीमधल्या एरियामध्ये आम्ही केले. आणि खास करून आज ज्यांच्या शेतात आम्ही उभे आहोत, धायगुडे पाटील, 35 एकरचं क्षेत्र आहे. मला वाटतं 35 ते 50 वरच्या बाजूला सगट धरत आपण शोषखड्डे या ठिकाणी केलेले आहेत, ते दगडानं भरलेले आहेत. गावचे सरपंच तरुण की ज्यांच्या खरं पुढाकारानं आम्हाला उत्साह आला की हे काम करण्यासाठी. मागच्या वर्षी या 35 एकरमध्ये 35 शोषखड्डे केले, ज्याचं पुनरुज्जीवन कसं करतात याचं आज एक वर्षानंतर या गावाला येऊन आम्ही प्रात्यक्षिक दाखवलं आणि आता सरपंचाच्या पुढाकारानं पूर्ण 1350 जलताराच्या शोषखड्ड्याचं पुनरुज्जीवन होणार आहे. म्हणजे 4 महिने आलेली माती त्या खड्ड्यात जाऊन साचली आणि त्या खड्ड्यात त्या दगडामध्ये ती माती साचल्यामुळं पाणी जाण्याचा प्रवाह कमी झाला. म्हणून आपण त्या खड्ड्यातल्या दगडांना बाहेर काढतो, माती साफसफाई करतो, दगड साफसफाई करतो आणि परत ते दगड त्यात टाकून त्या खड्ड्याचं पुनरुज्जीवन करतो. आलेलं पाणी प्रचंड वेगानं परत खड्ड्यात जातं आणि जमिनीतली पाणी पातळी वाढते. आता मी तुम्हाला मुद्दा म्हणून एक चमत्कार दाखवणार आहे की ही जी विहीर होती, मागच्या वर्षी काम करत असताना आम्ही या विहिरीचं बूड बघितलेलं होतं आणि गवत उगवलेलं, म्हणजे पाणीच नव्हतं. आणि या वर्षी म्हणजे आता जुलै या भागामध्ये परतीचा मान्सून येतो, सुरुवातीचा मान्सून नसतो. पण मे महिन्यामध्ये 2-3 पावसं पडले आणि जलतारानं चमत्कार केला. आज बघा विहीर ही किती मोठ्या पातळीनं भरलेली आहे आणि त्यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट, वरतून विहिरीचे झरे हे सुरू झालेले आहेत. म्हणजे आलेल्या जलताराच्या शोषखड्ड्यातून जे पाणी जमिनीत मुरलं तेच जमिनीत मुरलेलं पाणी या विहिरीमध्ये येण्याचं प्रमाण सुरू झालेलं आहे आणि काळं जांभूळ पाणी तुम्ही पाहतायत. हा जो पलीकडचा पाईप आहे तो पाईप पण नितीन तू एकदा दाखवून दे की इथे एक बोर घेतलेला आहे आणि मागच्या वर्षी धायगुडे पाटील सरपंच सांगत होते की या बोरचं पाणी आम्ही विहिरीत सोडत होतो आणि मग ते पाणी आम्ही उपयोगात आणत होतो. यावर्षी पाटील आपल्याला सोडायची गरज पडली अजिबात नाही.
नाही पडली,
तर मी धायगुडे पाटील यांना त्यांचं नाव सांगायला लावतो आणि जलताराचा काय चमत्कार झाला आणि काय फायदा झाला हे आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
नाही, जलताऱ्याचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे. पण आता निसर्गाच्या मोहरं काहीच करू शकत नाही ना. जसा उन्हाळा कडक तसं पाणी कमीच पडतंय ना, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेमच नाही ना.
नाही तर साहेबांनी केल्याप्रमाणे आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे, त्याचा काय विषय नाही.
पण पाणी पातळी वाढली ना?
पाणी पातळी वाढली, सगळं वाढले, काय त्याचा विषय नाही.
बर, आर्थिक उत्पन्न?
आर्थिक उत्पन्न सुद्धा चांगलं भेटलेलं आहे, काय त्याची अडचण
बर, कारण पाणी आल्यामुळं दोन पिकं जास्त झाले, बरोबर आहे ना?
जो त्याचा विषयच नाही,
बरं, मागच्या वर्षी या दिवसामध्ये अशी विहीर पाहिली होती का आपण?
नव्हतीच ना,
बरं, मागच्या वर्षी काम केल्याच्या नंतर यावर्षी प्रचंड फायदा झाला.
भरपूर फायदा आहे.
बस, तर हे शेतकरी स्वतः सांगताय. सरपंच, तुम्हाला काय सांगायचं या बाबतीमध्ये, गावाचे प्रमुख नागरिक म्हणून?
आता या जलताराच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत त्याचा आर्थिक फायदा किंवा मानसिक समाधान, आर्थिक फायद्यापेक्षा मानसिक समाधान हे जास्त आहे.
हां, राहू दे. हां,
आणि त्याचं सर्वस्वी जे काही श्रेय असेल ते जलताराचे जनक वायाळ सर यांना आणि श्रमजीवी संस्थेला, यांच्यामुळं गावात म्हणजे सुख समाधान किंवा लोकांची काम करण्याची ही सगळं बदललेलं आहे.
बरं,
पाणी वाढल्यामुळं, निव्वळ पाणी वाढल्यामुळं
एकदम बरोबर. सरपंच जे सांगताय शेतकरी मित्र की जलतारानं पाणी वाढवलं आणि हाताला काम दिलं, कारण आज सगळेची सगळे लोक हे शेतात आहेत का पाणी आल्यामुळं.
काम दिलं.
काका या तुम्ही मागच्या वर्षी होते आमच्या कामावर. हां हां, तुमचं नाव सांगा.
मच्छिंदर सीताराम धायगुडे.
मच्छिंद्र सीतारामजी धायगुडे हे मागच्या वर्षी आमच्यासोबत आम्हाला मदत करण्यासाठी होते, JCB बरोबर खड्ड्यांचे पॉईंट दाखवायला होते, कारण या भागामध्ये प्रचंड पाईपलाईन आलेले आहेत म्हणून कुठं खड्डा करायचा ते सांगत होते. मच्छिंद्र भाऊ, तुम्हाला काय वाटतं या कामानं काय फायदा झाला आपल्या गावाचा?
कामाने फायदा म्हणजे पाण्याची पातळी भरपेट वाढली, आणखी माणसं समाधानी झाली
बरं, आणखी? बरं, का समाधानी झाले?
ही पाण्याची पातळी वाढल्यामुळं.
बरं, आणि साहजिक आहे शेतकरी मित्र, जर तुमच्याकडं पाणी असेल तर दोन पिकाचे शेतकरी हे चार पिकावर जातील, हजारातला शेतकरी हा लाखात जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता बघा ना, मी आल्यापासून यांची आठवण करतो, हे खालच्या शेतामध्ये पाणी द्यायला गेलेले होते. का? पाणी आहे म्हणून द्यायला गेले, पाणी नसतं तर सगळे झाडाखाली असते, बरोबर आहे ना धायगुडे पाटील? या पुढे या तुम्ही पण. हां, तर ह्या सगळ्या गोष्टी इथं मोटर चालू आहेत, आता ते एवढे तुलतुल करू लागले, लाईट का गेली, बरोबर आहे ना धायगुडे?
बरोबर.
बस, म्हणजे पाणी मुबलक प्रमाणामध्ये उभं आहे आणि जलतारानं हे साध्य करून दाखवलेलं आहे. सिंपल टेक्निक आहे. प्रत्येक एकरमध्ये उताराला जिथं पाणी जाऊन साचतं त्या ठिकाणी JCBनं एक 4x4 5x5 6 फूट खोलीचा शोषखड्डा करायचा, त्याला दगडानं भरून घ्यायचं, 5.5 फूट अर्धा फूट रिकामी जागा ठेवायची, आलेलं पाणी त्याच्यात उतरतं. आणि प्रत्येक एकरामध्ये जर असं केलं आपण तर गावामध्ये 1000 एकर असेल तर 1000 शोषखड्डे करा, 4 महिन्यातलं करोडो लिटर पाणी. आमचे मित्र म्हणून निंबोधरी जे जलताराचे खूप मोठे मार्गदर्शक आहेत, माझे सहकारी आहेत, त्यांनी एक संशोधन केलं की 700 मिलीलिटर पाऊस जर पडत असेल तर एका एकरामध्ये 4 महिन्यात 48 लाख लिटर पाणी येतं.
कल्पना करा तुम्ही, हे पाणी सगळं वाहून जात होतं. अरे याच्यातलं 80% पाणी बाकीच्या क्षेत्रात मुरलं असं समजू आपण, आणि 20% पाणी जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत गेलं तर एका एकरामध्ये 9 लाख लिटर पाणी मुरायले. 1000 शोषखड्ड्यातून आपण आकडा मोजू शकत नाहीत एवढं पाणी तुमच्या इथं यायला लागले. आणि म्हणून सरपंच त्यांच्या भाषेत जे सांगत होते की गावात सुख समाधान आलं, हे कशामुळं आलं? पाण्यामुळं आलं. अहो या सीझनमध्ये आम्ही मागच्या वर्षी पाहिलेलं आहे, विहिरी कोरड्या ठण होत्या, गवत उगवलेलं होतं. आज त्या विहिरीमध्ये काळं जांभूळ पाणी आहे. वरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की वरतून पाझरे आहेत, याच्यापेक्षा आनंद काय वाटू शकतो. मी तर समजतो की मी फार धन्य आहे की माझ्या मायबाप शेतकऱ्याला या जलताराच्या माध्यमातून मी एक छोटीशी मदत करण्याचं काम करतोय. सरपंचांनी खूप स्तुती केली आमची की तुमच्यामुळं झालं, श्रमजीवीमुळं झालं. काय असतं तुम्हाला मी सांगतो, माणूसच माणसाला मदत करण्यासाठी परमेश्वराने इथं पाठवलेलं आहे. आणि हे जर आपल्याला कळालं तर माझा उद्देश तर एकच आहे गुरुदेवांच्या आशीर्वादानं की शेतकऱ्यांना पाणी दिलं तर उत्पन्न वाढेल आणि समृद्धता येईल, आणि तेच काम आपण पूर्ण देशभरामध्ये करत आहोत. तर माझी परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आता वेळ न घालता प्रत्येक जणांनी जलताराचा शोष खड्डा करा आणि पाणीदार बनून आर्थिक समृद्धता मिळवा. खूप खूप धन्यवाद.